नमस्कार, आम्ही डॉक्टर उल्हास पाटील कृषी महाविद्यालय जळगाववरून भालोद या गावी रावे प्रोग्राम अंतर्गत दहा हप्त्यासाठी या गावी आलेलो आहे. आमचे पाच हप्ते झालेले आहे, आज आता सहावा हप्ता लागलेला आहे. आज आम्ही डेमो घेतो एक्सटेन्शनचा, त्यात documentation and publicity of achieving of agriculture success story. तर आज आपल्यासोबत आहे या भालोद गावातील दीपक सुधाकर चौधरीजी. त्यांना बरेच काही अवॉर्ड भेटलेले आहेत, त्यातील खूप चांगले काही अवॉर्ड आपण इथे ठेवलेले आहेत. त्यांना आदर्श शेतकरी पुरस्कार दोन हजार बावीस तेवीस मिळालेला आहे यावल तालुक्यामध्ये. नंतर त्यांना अमृत उद्यान रत्न अवॉर्ड हे गोविंद पंत युनिव्हर्सिटी उत्तराखंड इथून मिळालेला आहे, दिल्लीलाही मिळालेला आहे. त्यानंतर बरेच प्रायव्हेट पुरस्कार I C L कंपनीद्वारे मिळालेले. आज आपण जाणून घेऊया यांची आज सक्सेस स्टोरी कशी होती. तर नमस्कार काका.
नमस्कार.
तर आपल्याला हे अचंबित होते की एक तुम्ही अठराशे ग्रामचा पेरू काढलेला आहे, तर हे कसा काढला तुम्ही, कोणची व्हेरायटी होती नेमकी?
Actually he variety V N R B ही आहे.
V N R B
हां, रायपूरवरून आपण, हां, छत्तीसगड छत्तीसगड येथून आपण रोपा आणलेली होती आणि त्यांचं प्लांटेशन आपण बारा बाय आठवरती केलं होतं इथं.
रायपूर. कोणत्या साली गेले होते?
ते दोन हजार पंधराला केलं होतं.
दोन हजार पंधराला.
हां, त्याच्यानंतर त्याला पूर्ण फेन्सिंग केली होती, सोलर कंपाऊंड केलं, आजही अजून अजूनही आहे ते.
आणि
तिथं आपण तिसऱ्या वर्षाला प्रोडक्शन घेतलं.
तिसऱ्या वर्षाला.
हो, तसं ती व्हरायटी दुसऱ्या वर्षालाच फळ देते, पण आपण धरत नाही.
आणि हां, स्ट्रेस नाही दिला तुम्ही झाडाला.
हां, स्ट्रेस नाही तर आधी झाडाचा आकार वाढवून घ्यावा लागतो, छाटणी करून आकार द्यावा लागतो आणि मग त्याला फळं धरली आपण तिसऱ्या वर्षाला.
हां,
उत्पादन चांगलं होतं, व्हरायटी खूप चांगली आहे ती.
आणि हे अठराशे ग्राम पेरू कोणत्या वर्षी काढलेलं तुम्ही झाड?
तो चौथ्या वर्षाला.
चौथ्या वर्षीला. आणि झाडांना हे इतकं वजन अठराशे ग्रामसाठी सहन केलं, तर त्यासाठी तुम्ही काही फळ छाटणी वगैरे केली का दुसऱ्या फळांची?
हो, फळांची थिनिंग करावी लागते.
हां,
त्याला फळं भरपूर येतात, अडीचशे तीनशे पाचशेपर्यंत फळं येतात, पण आपण मोजून चाळीस ते पंचेचाळीस फळं ठेवतो.
चाळीस पंचेचाळीस.
हां, साधारणतः वीस बावीस दिवसापर्यंत मी हा पेरू घरामध्ये ठेवलेला आहे रूम टेम्परेचरला, तर तो खराब नाही होत. आणि शुगर कंटेंट खूप कमी आहे, अँटीऑक्सिडंट जास्त आहे यात.
ह्या कलर कोणता होता अंदर, सफेद होता की लाल होता?
सफेद सफेद होता.
सफेद होता. आणि तुम्ही आता इतकं अठराशे ग्रामचा पेरू काढला, त्यासाठी खत व्यवस्थापन काय केलं होतं?
शक्यतो आपण त्याच्यामध्ये सेंद्रिय खतांचा वापर जास्त केला, शेणखताचा वापर जास्त करायचो, जैविक खतांचाही वापर करायचो त्याच्यामध्ये, आणि थोडं फर्टि फर्टिलायझर पण द्यायचो फर्टिगेशनमधनं. मेजरली त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस असेल किंवा मग पी एम एस असेल.
आणि अगर ग- मतलब पेरूचा साईज जर वाढत असला तर त्याच्यावर फ्रूट क्रॅकिंगचा प्रॉब्लेम येते, क्रॅक होतात.
फ्रूट क्रॅक क्रॅकिंगला आपण कॅल्शियम मेजरली वापरतो. क्रॅकिंगचा विषय कधी झालेला नाही आपल्या याच्यात, कारण फर्टिगेशन उत्तम राहायचं, न्यूट्रिशन मॅनेजमेंट चांगलं असल्यामुळे क्रॅकिंगचा काही प्रॉब्लेम आला नाही कधीच.
झालं. नाही. हम्म. आणि हे फ्रूट फ्लायचा पण खूप जास्त अटॅक असतो.
हां, तर मग त्याला आपण बॅगिंग करायचो. ते फळ लिंबू साईजचं म्हणजे तीस ग्रॅमचं असताना त्याला प्लॅस्टिक अँटी फॉगिंग बॅग असते, त्याच्यामध्ये आपण पॅक करायचो, त्याच्यावरती फोम लावायचो आणि त्याच्यावरती मग सनलाईट पडू नये किंवा सनबर्न होऊ नये म्हणून पेपर लावायचो आपण, इंग्लिश पेपर.
बॅगिंग. हम्म. हां. आणि अच्छा, आणि कोणचा बहार घेतला तुम्ही? मिर्च बहार का आंब्या बहार?
मृगबार घ्यायचो आपण.
मुर्ग बहार. आणि तुम्ही केळी पण आता सध्या तुमच्या शेतात केळी पेरलेली आहे तुम्ही सांगत होते.
हां, माझ्याकडे आता केळी आहे, वीस हजार केळी आहे.
त्यात तुम्ही कोणत्या नवीन टेक्नॉलॉजी वापरता?
आता सध्या मी स- संपूर्ण प्लांटेशन जैन टिश्यू कल्चरचं केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये डबल ड्रीप लाईन टाकलेली आहे.
जैन.
एक लिटरचं ड्रीप आपण बसवलेलं आहे पाच सहा वर्षापासून. तिथं आपण बड इंजेक्शन करतो आधी.
हो.
कमळ ज्या वेळेला तुमचं गुच्छात असतं त्यावेळेला बड इंजेक्शन करतो.
हम्म.
कमळ खाली आल्यानंतर सातव्या दिवशी आपण त्याच्यावर एक बंच स्प्रे घेतो. जशा फण्या ओपन होता तसे अजून दोन तीन स्प्रे घेतो.
हम्म.
पूर्ण बंच स्प्रेवरती आपण तीन वेळा काम करतो. त्याच्यानंतर फ्लोरेट्स काढतो, बेल रिमू रिमूव्हल करतो आणि त्यानंतर मग त्याला बॅगिंग करतो पेपर ठेवून.
हम्म. हम्म.
मग असा ब्रुझिंग फ्री माल आपण तयार करतो आणि तो एक्सपोर्टर असतील किंवा मग श्रीनगर आणि जम्मू काश्मीर, उत्तर भारतातले जे केळी व्यापारी आहेत त्यांना आपण देतो.
हां. तर तुमचं काय म्हणणं आहे, शेतकरी लोक जे म्हणतात की शेती प्रॉफिटेबल नाही, शेती घाटात जातो, भाव मिळत नाही, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
अच्छा, हां हां हां. नाही, भावांवरती तर नियंत्रण कुणाचंच नाही आहे, कारण निसर्गाचं चक्र आणि सगळ्यात निसर्गाचं चक्र आणि उत्पादकता, मागणी आणि पुरवठ्यावरती वर भाव अवलंबून असतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या ॲक्च्युली आपल्याला या देशामध्ये डाटा अवेलेबल नसतो, केळीचा डाटा अवेलेबल नसतो, किती लागवड झाली, कोणत्या महिन्यात किती झाली, त्याच्यावरती शेतकऱ्यांनी लागवड करायला पाहिजे, पण ते सध्या होऊ शकत नाही.
हा. हम्म. तो डाटा येतो पण ते पेरणी झाल्यावर येतो, मग काही तो फायदाचा नाही असतो.
हो, मग तो काही फायद्याचा नाही. तर शेती परवडेबल आहे, परंतु आज मार्केटमध्ये काय चालतंय त्याचा विचार करून शेती केली पाहिजे.
हम्म.
आज क्वालिटी विकली जाते, त्याच्यामुळे क्वालिटीकडे क्वांटिटी नुसती क्वांटिटीकडे न बघता क्वालिटीकडे शेतकऱ्यांनी बघायला पाहिजे.
म्हणजे तुमचं काय मत आहे की लोक आता बी इथे जुन्या पद्धतीची शेती करते, तर ते ठीक आहे की नवीन पद्धतीवर व- जावं लागेल त्यांना?
हो, करतायत, खूप करतायत. नाही, नवीन पद्धतीवर जावं लागेल, नाही तर शेतकरी सतत मागेच येईल.
हम्म. तुम्ही खूप काही फळं, फुलं आणि व्हेजिटेबल्स पण घेतले आहेत म्हणते तर.
हो. हो, भाजीपाल्यामध्ये आपण दोन हजार एकवीसला चांगल्या प्रकारे भाजीपाला काढलेला होता.
हम्म.
त्यावेळेला आपण एका एकरामध्ये पाच क्विंटलपर्यंत भेंडी पर डेला आपण काढलेली आहे.
भेंडी.
त्याच्यानंतर चवळीच्या शेंगा असतील, कोबी असतील.
हम्म.
त्यावर्षी तर पाच एकरमध्ये मी सोळा प्रकारच्या भाज्या लावलेल्या होत्या एकरमध्ये.
पाच मध्ये सोळा प्रकारच्या भाज्या.
हो.
बर.
त्यामध्ये मेजर भेंडी होती, त्यानंतर चवळी होती, गिलकं, दोडकं, कारलं, भोपळा, दुधी भोपळा तो होता, काकडी होती, टरबूज होतं, खरबूज होतं आणि तुमचे मिरची होती, वांगी होती.
हम्म. हम्म. बाप. हम्म.
त्यानंतर इकडच्या पट्ट्याला कोबी होती, फ्लावर होती.
हम्म.
एवढे एकाच वेळेला ते आपण हे केले होते आणि तो भाजीपाला रेसिड्यू फ्री होता, हे एक विशेष होतं.
रेसिड्यू फ्री.
हां, कारण आपण त्याच्यावरती पेस्टिसाईडचा स्प्रे खूप कमी प्रमाणात केलेला होता.
हम्म. तुम्ही हे ऑर्गॅनिक पेस्टिसाइड कोणचे कोणचे वापरतात?
ऑर्गॅनिकमध्ये आपण त्यावेळेला शक्यतो आपण बिवेरिया बॅसियाना असेल, मेटारायझम ॲनिसोप्ली असेल, त्या ट्रायकोडर्मा हे वापरायचो आपण.
ट्रायकोडर्मा. आणि तुमच्या ह्या मालाला आता हे ऑर्गॅनिक फ्री, रेसिड्यू फ्री होतात, तर यांना साधारण भावापेक्षा जास्त भाव मिळतो का बाजारात?
नाही, ते नाही, तसं काही तशी व्यवस्थाच नाही आणि त्या यंत्रणेपर्यंत आपण पोहोचू पण शकत नाही.
व्यवस्था नाही. नाही. तुमची इथं बाजार मंडी कोणची जवळ आहे तिथून?
भुसावळ, भुसावळ आणि जळगाव.
भुसावळ, जळगाव.
हां, भाजीपाला आपण भुसावळ आणि जळगावला पाठवायचो, पण पेरू आणि सीताफळ जे होतं ते आपण दिल्लीला आणि वाशी जी मंडई आहे, A P M C market, तिथं पाठवले.
हम्म. हम्म. तिथे मग कसे, कोणचा लेंडर होता का म्हणतात की तुम्ही डायरेक्ट स्वतः
नाही, आपण अडत्याला पाठवत डायरेक्टली आणि मग हां तिथं अडत्या लिलाव करायचा आणि मग तो आपल्या खात्यावरती पेमेंट टाकायचा.
डायरेक्ट?
तुम्ही शेतकऱ्यांना शेती मतलब केळीच्या शेतीविषयी किंवा पेरी पेरू शेती जर त्यांना करायची असेल तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
केळीबाबत जर म्हणायचं झालं तर आता सध्या बदलतं वातावरण आहे खूप आणि या बदलत्या वातावरणामध्ये शेतकऱ्यांचं ऑब्झर्वेशन असणं खूप गरजेचं आहे आणि उत्तम प्रकारे न्यूट्रिशन मॅनेजमेंट करणं आताच्या काळात अनिवार्य झालेलं आहे. त्यामध्ये सेंद्रिय खतांचा वापर, रासायनिक खतांचा वापर हा संतुलित प्रमाणात पाहिजे. आणि दुसरा विषय म्हटला असा की फ्रूट केअर मॅनेजमेंटकडे आता शेतकऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, कारण फ्रूट केअर मॅनेजमेंटशिवाय क्वालिटी मिळत नाही. मग फ्रूट केअर मॅनेजमेंटमध्ये बर्ड इंजेक्शन आहे, त्याच्यानंतर बर्ड इंजेक्शन असं वेगळं वगैरे काही नाही, तर आपण इमिडाचं बर्ड इंजेक्शन करतो आणि त्याच्यावरती आपण बंच बाहेर आल्यानंतर ट्रेसर म्हणजे स्पिनोसॅड फोर्टी फाईव्ह पर्सेंट याचा आपण स्प्रे घेतो. त्याच्यानंतर एक बुरशीनाशक म्हणजे ॲझॉक्सिस्ट्रोबिन आणि डायफेनकोनाझोल किंवा मग फ्लुओपायराक्झॉड आणि पायराक्लोस्ट्रोबिन याचे कॉम्बिनेशन असलेली स्प्रे आपण घ्यायला पाहिजे. आणि फ्लोरेट्स काढले पाहिजे, कारण फ्लोरेट्स जर ठेवले तर मग त्यावरती ब्रुझिंग येते आणि केळीचं लस्टर खराब होतं.
आणि टोटली त्याला बॅग घातली पाहिजे आणि मग तो माल बॅगेमध्ये चांगल्या प्रकारे त्याला कलर वगैरे येतो, केळीच्या सालीचं ऑक्सिडेशन होतं. या फ्रूट केअर मॅनेजमेंटकडे शेतकऱ्यांनी जायला पाहिजे.
मला म्हणजे तुम्हाला विचारण्यात आवडेल की तुम्ही शेतीसाठी कुठं म्हणजे कोणते कोर्सेस केले की तुम्ही स्वतः हे विज्ञान अंतर्गत करून घेतले?
हा कोर्स मी केलेला आहे. बारावी झाल्यानंतर आपण डिप्लोमा केला, कृषी डिप्लोमा केला होता. त्याच्यानंतर बी एस सी ॲग्री आपण बाहेरनं केलं, ओपन युनिव्हर्सिटीतून.
ओपन.
आणि विशेषतः आपल्याला शेती करत असताना प्रॅक्टिकल लेवलला जास्त अनुभव आले आणि ज्ञान पण त्याच्यात जास्त मिळालं. आणि विशेषतः जे सेमिनार होतात त्यामध्ये आपण हजर राहायचो. असंही आपण शेतीमधनं फळं आणि धान्य हे फक्त मानवाला घ्यायचा अधिकार आहे. बाकी जे बायोमास तयार होतं आहे ते सगळं जमिनीला परत दिलं पाहिजे. म्हणजे त्यातून फक्त आपण केळीचा घड असेल तर घड काढून घ्यायचा आणि धान्य वगैरे असेल तर धान्य घ्यायचं, बाकी सगळं आपण जमिनीला परत केलं पाहिजे, जेणेकरून जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा टिकून राहील.
खूप खूप आमच्या कॉलेज व आमच्या कृषी दूतांच्या वतीने थोडा आभार आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार.